हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तसं तर माझा उठायचा रोजचा टायमिंग हा 6चाच असतो, पण आता शाळा चालू झाली आहे म्हटल्यावर लवकर लवकर काम आवरावी लागतात. तर या इथे मी 5:30ला उठले होते. त्यानंतर ना तुम्ही पाहू शकता बाहेरचं छान असं सुंदर वातावरण, सगळीकडे हिरवळच आहे, म्हणजे झाडी वगैरे, तसेच पक्ष्यांचा चिवचिवाट पण ऐकू येतोय, कोंबड्यांचा आवाज पण ऐकायला येतोय. असं छान असं सकाळचं गावाकडचं वातावरण असतं. किचनमध्ये गेलं की पहिलं काम म्हणजेच झाडू मारायचं आणि त्यानंतर मी पहिला जरी रात्री गॅस धुतलेला असला किंवा पुसलेला असला तरी सकाळी स्वयंपाक करण्याआधी गॅस हा मी पुसून घेतेच. त्यानंतर भांडी मांडून घेतली आणि मग पीठ वगैरे मळल्यानंतर बाकीच्या ज्या रूम आहेत त्या मी झाडून घेते, कारण की सगळे इतक्या लवकर तर झोपलेलेच असतात. तर या इथे सकाळी मला करायची होती सांडग्याची भाजी. सांडग्याची भाजी सुकीच करायची होती, त्यामुळे मी सांडगे छान असे तळून घेतले. सांडगे तळताना जो वास येतो तो खूपच छान वाटतो आणि जर पावसाळ्यात जर आपण सांडगे तळले तर ते खायलासुद्धा छान वाटतात आणि त्याचा वाससुद्धा छान येतो. तर या इथे भाजी सुकी करायची होती, त्यामुळे माझं हे तेल जे आहे ते काढायचं लक्षातच नाही राहिलं आणि घाई गडबडीत एवढ्या तेलातच मी कांदा तळून घेतला. तसेच त्यानंतरनं जे तिखट मीठ हळद ते सगळं घालून घेतलं आणि सांडगेसुद्धा घालून घेतले आणि त्यानंतरनं त्यामध्ये पाणी टाकून ती भाजी शिजून दिली. तरीसुद्धा त्याच्यात तेल हे बरंचसं राहिलं होतं. मग मला करायची होती बटाट्याची भाजी. मग पुन्हा त्यातलं जे तेल आहे ते सगळं काढून घेतलं. कधी कधी घाई गडबडीत हे असं हे होतंच. तर सुकी डब्यासाठी सांडग्याची भाजी केल्यानंतर ना बटाट्याची भाजीसुद्धा केली पातळ. त्यामध्ये थोडीशी हरभऱ्याची डाळ पण टाकली आणि ही भाजी जी आहे ती शेगडीवर नेऊन ठेवली, कारण की सकाळी एवढा पाऊस नव्हता आणि पाऊस जरी जास्ती थोडा असला तरी त्याच्यावरून जे आवरण आहे ते झाकलेलं असतं. त्यानंतर पटकन चपात्या करून घेतल्या आणि एकीकडे चहासुद्धा ठेवला. तर या इथे 8 वाजता माझी म्हणजे स्वयंपाक झाला होता, म्हणजे चपाती भाजी किंवा साईचं सगळं आवरणं हे झालं होतं. आता धुणं धुवायचं आणि मग बाकीच्या कामांना पुन्हा सुरुवात करायची. तर साईसाठी म्हणजे पहिलाच दिवस होता शाळेचा, त्याला न्यायला गाडी आली होती. शाळा जरी जवळ असली तरी आम्ही गाडीच लावली. कसं होतं घरी शाळेच्या न्यायच्या आणायच्या टायमिंगला कोणी नसतं आणि पावसाळ्याचे पण दिवस आहेत आणि गावाकडे असल्यामुळे रस्ता चांगला नसतो, त्याच्यामुळे त्याला दारातूनच जी गाडी आहे ती लावली. आणि त्यानंतरनं घरातली सगळी कामे आवरून घेतल्यानंतरनं दळण केलं गव्हाचं. जसं मी माहेराहून आले तसं माझी काही काही कामे चालूच आहेत, घर आवरणं किंवा दळणं करणं. तर या इथे गव्हाचं पीठ संपलं होतं, त्याच्यामुळे मग गव्हाचं दळण करून घेतलं. आणि हे जे झाड आहे दुपारच्या टायमिंगला जास्तीचं ऊन नसतं, त्याच्यामुळे आमची इथं आता रानात जर जास्त कामं नसली तर बऱ्याचशा ज्या लेडीज आहेत त्या बाहेर बसतात. तर ह्याच झाडाखाली एक मोठा साप पण आम्ही पाहिला होता. आणि त्यानंतरनं ही जी म्हणजे साई आणि ते आहेत ते शाळेतून आले होते, त्यांना पहिल्याच दिवशी यायला उशीर झाला होता, 3-3:30 वाजले. शाळेतून आल्यानंतरनं त्याने तोंड हातपाय धुतले आणि आंबा खात बसला होता. बाहेर थोडासा पाऊस पण आला आणि ज्यावेळेस मी त्याच्याकडे मोबाईल व्हिडिओ काढण्यासाठी ऑन करते त्यावेळेस त्याची अशी नाटकं चालूच असतात. तर पावसाचं अगदी वातावरण झालं होतं आणि विजा पण तितक्याच कडकडत होत्या. कालचा जो पाऊस झाला तो आत्तापर्यंतचा म्हणजे या वर्षीच्या पावसाळ्यात भरपूर असा कालच्या दिवसात पाऊस झालेला आहे. आणि त्यामध्येच मी शेंगा सोलायला पण घेतल्या होत्या, कारण की आता दुपारी झोपायला भेटत नाही. मी जर झोपले तर साईसुद्धा झोपतो, त्याच्यामुळे मग छोटी अशी कामे मी करत बसते. तर शेंगा सोलायला घेतल्या, सोबतच त्याला जो पहिल्या दिवसाचा अभ्यास दिला होता तो पण घेत होते. पण पाऊस इतका आला की एका ते दाराला जो उंबरठा नाही म्हणजे प्लेन उंबरठा आहे, त्याच्यामुळे तिथून पाणी अगदी आतमध्ये येत होतं. जसं की पाणी नळाचं पाणी कसं असतं तितक्याच वेगाने पाणी आतमध्ये येत होतं. त्यानंतर मग पाय पुसण्याने पाणी पिऊन असं काढावं लागलं आणि बाहेर तुफान असा पाऊस चालू होता. तुम्हाला आवाज तर ऐकायला भेटतच असेल. आणि लहानपणी खरंच गंमत म्हणजे मज्जा वाटते किंवा लहान मुलांची गंमत असते, तिकडं तुमचं काही का असं आम्ही आमचा आनंद घेतो. या इथे आता साईला मी अभ्यासाला बसवलं होतं, तर त्याला म्हैसूर खावासा वाटला, तर तो म्हैसूर खात मस्तपैकी पाऊस बघत बसला होता. आणि अगदीच आमचं जे पलीकडचं अंगण आहे तिथंसुद्धा पाणी तेवढंच साचलं होतं, एवढा तर जोरात जोरदार असा पाऊस कालचा झाला होता.
थोडासा पाऊस उघडला की साई पण बाहेर खेळायला गेला, कारण की थोड्या पावसात भिजायला चांगलं वाटतं, लहान मुलांना मज्जा वाटते. तर तो सुद्धा पावसामध्ये भिजायला बाहेर गेला होता. आणि आमच्या ते एक वार सुना जात नाही, म्हणजे सोमवार, गुरुवार, चतुर्थी असं पाळतात, पण रविवार, मंगळवार ज्या दिवशी नॉनव्हेज खायचा वार असतो त्या दिवशी हमखास नॉनव्हेज हे आणतातच. आणि बाहेर इतका पाऊस झाला की जी लाईटीची शेगडी आहे ती पूर्ण भिजून गेली. मग पूर्ण स्वयंपाक हा गॅसवरच केला. आणि गॅसवर करायला का नको वाटतं, कारण की गॅससमोर गरम पण तितकंच होतं आणि जास्त जर माणसं असले तर स्वयंपाक पण तितकाच, म्हणजे एकदा जर गॅस चालू केला तर तो 2 तास गॅस बंदच नसतो आणि त्याच्यामुळे गॅसवर स्वयंपाक करायला कंटाळा येतो आणि शेगडीवर स्वयंपाक करायला चांगलं वाटतं. तर एकीकडे चहासुद्धा ठेवला होता, बाहेर मस्तपैकी पाऊस पडत आहे आणि एकीकडे गरमागरम चहा. तर चहा वगैरे झाल्यानंतर न पुन्हा पुढच्या कामाला सुरुवात केली. नंतर परत साईचा जो राहिलेला अभ्यास आहे तो घेतला आणि पहिल्याच दिवशी साई शाळेत जायला वैतागला होता. म्हटला उगाच मम्मी मी त्या शाळेत जायला लागलो, कारण की याच्या आधी मुलांना अभ्यास म्हणजे काय एवढं असं माहीत नसतं. जेव्हा ते शाळेत जायला लागतात तेव्हा त्यांना खरी शाळेची म्हणजे शाळा काय असते हे त्यांना तेव्हा कळतं. तर या इथे अभ्यास घेता घेता माझी मटणाची भाजी ही तयार झाली होती. सोबतच गरमागरम भाकरीसुद्धा केल्या. आणि पाऊस बाहेर पडून गेल्यानंतर ना साईचा हा खेळ चालू होता. आम्ही सुद्धा लहानपणी हा खेळ खूप खेळलो. ज्यावेळेस पाऊस पडून जायचा त्यावेळेस जी माती ओली व्हायची त्याची असेच आम्ही वाटी घेऊन त्याचे केक तयार करायचो. तर तसाच हा खेळ साईचा सुद्धा चालू होता. थोडासा रिमझिम रिमझिम असा पाऊस पण येत होता. मटणाची भाजी लवकरच करून झाली होती. त्यानंतर न गरमागरम अशा भाकरीसुद्धा केल्या. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.